आहे. एक गोष्ट मी ऐकली होती, युट्यूबवर सांगितली एक दोन ठिकाणी. एका माणसाला कैदेमध्ये टाकलं, अपराध झाला होता मोठा, टाकलं कैदेमध्ये. राजाने सांगितलं याला खायला काहीच द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही, असंच मरू द्यायचं याला. मुलीला समजलं, तिची डिलिव्हरी झालेली होती, आपल्या लेकराला घेऊन आली, आईकडे बाळाला ठेवलं, आली बापाच्या भेटीला, बघितलं गजाच्या आत बसलेला बाप. पोलिसांनी तिला तिथं पोहोचवलं. बापाकडे बघत होती, रडत होती, डोळे खोल गेलेले आहेत बापाचे, चेहरा चेहरा पांढरा फट पडलेला आहे. जो भेटीला गेला त्याला तपासायचे लोक, पाणी पोचता घेतलाय नाही ना, एखादा तुकडा तर घेतलाय नाही ना, चोरून त्याला द्यायला. हिलाही तपासलं, हिच्याकडे काहीच नव्हतं. ज्यावेळेस ती मध्ये बसली, बापाकडे बघत होती, तो आठवत होता, भूतकाळ आठवत होता. बाप चॉकलेट देत होता, खांद्यावर घेत होता, लाड पुरवत होता, सोबत खेळत होता की तिच्या. आज बापाची अवस्था काय? पण मी मी तर काहीच आणलेलं नाही. किती सुकलाय माझा बाबा, पाणी नाही, जेवण नाही, मी काहीच आणलेलं नाहीये. चमकून गेला विचार डोक्यात, आणलंय आहे माझ्याकडे, आहे आहे माझ्याकडे. काय बाळाला घरी ठेवून आलेली होती. जवळ घेतलं बापाचं डोकं, आपल्या चोळीचा एक भाग वर केला आणि बापाच्या तोंडामध्ये आपलं स्तन टाकलं. छोटू छोटू दूध प्यायला लागला बाप. कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही नाव ठेवाल, तुम्ही रूढीशी बांधलेले आहात, तुम्हाला उलट वाटेल. मुलीचं दूध बापाने प्यावं का? प्रश्न अस्तित्वाचा आहे.